नमस्कार, माझे नाव करण भगवान कांबळे आहे. माझ्या शाळेचे नाव विद्या मंदिर कांटे. मी मी इयत्ता सातवीत शिकतो.
नमस्कार, माझे नाव देवयानी सुरेश पाटील. माझ्या शाळेचे नाव विद्यामंदिर कांटे व मी इयत्ता सातवीत शिकते. हॅकॅथॉन स्पर्धेसाठी आम्ही पर्यावरण हा विषय निवडला आहे. हा प्रयोग पर्यावरणपूरक आहे. आम्ही हा प्रयोग आमच्या वर्गशिक्षिका आदरणीय जाधव मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली करत आहोत.
प्रयोगामध्ये आम्ही टाकाऊ कचऱ्यापासून उपयुक्त असे नॅचरल क्लीनर बनवणार आहोत. हा नॅचरल क्लीनर खूप कमी खर्चात घरच्या घरी बनविता येतो. यालाच आपण बायो एन्झाईम टेक्निक असे म्हणतो.
यासाठी लागणारे सामग्री. यासाठी आपल्याला एक वाटी गुळाची व तीन वाट्या लिंबाच्या व संत्र्याच्या साली लागणार आहेत व दहा वाटी पाणी व एक रिकामी बरणी. आता आपण कृतीकडे वळूयात. प्रथम आपण बरणीचे झाकण काढून घेऊयात. यानंतर आपण त्यामध्ये एक वाटी गुळाची टाकून घेणार आहोत. त्यानंतर संत्र्याच्या व लिंबाच्या साली टाकून घेणार आहोत. आता आपण दहा वाटी पाणी टाकून घेणार आहोत. आता आपण बरणीचे झाकण लावून घेणार आहोत. आता आपण हे हलवून घेणार आहोत. अशा प्रकारे आपले घरगुती नॅचरल क्लीनर तयार झाले आहे.
पण हे नॅचरल क्लीनर आपल्याला आत्ताच वापरता येणार नाही, तर ते साठ दिवसांनी वापरता येते, म्हणजेच दोन महिन्याने.
तत्पूर्वी आपण दर आठवड्याला बरणीचे झाकण थोडे सैल करून घेणार आहोत. असे केल्यामुळे बरणीमध्ये तयार झालेला वायू बाहेर जाण्यास मदत होते.
आपला तयार झालेला नॅचरल क्लीनर आता तयार झालेला आहे. आप आता हे आपण गाळून घेणार आहोत. हे आपले झालेले संत्र्यांचे झालेले तुकड्यांचे विघटन झाले आहे. हे आपल्या झाडाच्या मुळाशी टाकू शकतो. यामुळे झाडाची योग्य ती वाढ होईल. हे आपलं नॅचरल क्लीनर तयार झाले आहे. याचा उपयोग फरशी पुसण्यासाठी, फळे भाज्या धुण्यासाठी, बाथरूम स्वच्छ करण्यासाठी किंवा हात सॅनिटाईज करण्यासाठी यासाठी याचा उपयोग होतो.
घरगुती कचऱ्यापासून अतिशय सोप्या पद्धतीने नॅचरल क्लीनर बनवता येतो. याने पर्यावरणाचे संरक्षण होते व आपले जीवन आरोग्यदा निरोगी व आरोग्यमय राहते.